वेकोली डंपिंग कोसळून निळापुर–बोलोरा मार्ग ठप्प, सात गावांचा संपर्क तुटला. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर घटनास्थळी, वेकोली डंपिंग तातडीने हटविण्याची मागणी केली. सलग पावसामुळे निलजई उखणी खदान क्रमांक 2 जवळ वेकोलीचा ओबी डंपिंग कोसळून निळापुर–बोलोरा हा प्रमुख मार्ग बंद झाला. या मार्गाने सात गावातील नागरिक ये जा करतात. तसेच वणी चंद्रपूरसाठी हा वर्दळीचा रस्ता आहे. मार्ग बंद झाल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. घटनेनंतर जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी घटनास्थळी भेट देऊन वेकोली अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे रस्त्यांची दुरवस्था झाल्याचा आरोप केला. नागरिकांनी डंपिंग तातडीने हटवण्याची मागणी केली असून काम अतिशय संथ गतीने सुरू असल्याची नाराजी व्यक्त केली.
वणी एरियाच्या निलजई 2 खदानीमध्ये हा रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग 73 हा बेलोरा चेकपोस्ट पासून उकणी मार्गे पिंपळगाव निळापूर बामणी हा ब्राह्मणी फाटा वणी येथे मिळतो. या रस्त्याच्या लगत निलजई 2 याची ओव्हरबर्डनची डम्पिंग केल्याने हा रस्ता नियमबाह्य डम्पिंगमुळे रस्त्याजवळून किमान 100 मीटर दूर या ठिकाणी डम्पिंग करायला पाहिजे, पण ती केली नाही. त्याने या रस्त्यावर पूर्ण आज 5 फूट ओव्हरबर्डन आलेलं आहे. त्यामध्ये एक स्कॉर्पिओ ज्याच्यामध्ये 4 लोक होते आणि दुसरं एक ट्रक आहे, का ते ट्रक आता या ठिकाणी 4 फुटापर्यंत दबलेला आहे. या ठिकाणचे सबेरिया, या ठिकाणचा जीएम बेजबाबदारपणे कोळसा उत्खननाच्या नादामध्ये 7 गावचे लोक या रस्त्यावरून जात असताना कुठलेही नियम आणि अटी शर्तीचं पालन न करता ओव्हरबर्डन रस्त्यावर निर्माण करून लोकांच्या जीविताशी खेळ खेळत आहे. हे अतिशय दुर्दैवी आहे. कोल माईनचे नियम आणि कायदे 2017 नुसार सार्वजनिक रस्त्यापासून 100 मीटर दूरपर्यंत ओव्हरबर्डनच्या नियमानुसार डीजीएमचं जे नाम्स आहे त्याच्यानुसार त्यांनी ओव्हरबर्डन या ठिकाणी डंप करायला पाहिजे होतं, परंतु ते न करता चुकीने 10 मीटरवर रस्त्यालगत केल्याने संपूर्ण डंप या ठिकाणी आलाय. आपण पाहिले स्कॉर्पिओ या ठिकाणी दबलेली आहे, ट्रक या ठिकाणी दबलेला आहे आणि या ठिकाणी सीजीएम उपस्थित आहे आणि ते WCL ची जागा आहे आणि आम्ही म्हणेल तसं ते करायचं ते चालू आहे. हे अनागोंदी कारभार आहे. कोळसा सुद्धा या ठिकाणी यांनी असाच फाल करून या ठिकाणी दबवलं. राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान करणे हा सीजीएम सवेरा बेजबाबदारपणाचा आम्हाला या ठिकाणी अनुभव आलेला आहे. या ठिकाणी आम्ही माननीय SDO साहेब यांच्या मार्फत या 7 गावाच्या लोकांच्या जीवाचं रक्षण झालं पाहिजे म्हणून हा रस्ता पूर्णपणे नियमानुसार मोकळा असला पाहिजे आणि जे DGMS आहे ज्याच्याकडे खदानीमध्ये चालणारे काम हे नियमानुसार होण्यासाठी जे कार्यपद्धती आहे त्या आमच्याकडे सीजीएमची सभेराची या ठिकाणी आम्ही लेखी तक्रार करणार आहोत.